आज काजलचा भाऊ म्हणजे विशाल आज बिगवून इथे येतोय. 11 वाजून गेले, सगळं सॅम्पल तसंच आहे, चपात्या त्यांच्यासाठी सगळं बनवलेलं आहे. टाइम किती झालाय? 11 वाजून गेल्यात. पण तो तिथे एका हॉटेलवरती शिकण्याचं काम करतोय.
कायम राहतं बघायला कायम.
त्यांचे मित्र आहेत, त्यांचं विरंगुळा नावाचं हॉटेल आहे. ते आल्यानंतर मी त्यांना विचारू. तोपर्यंत मी एक छोटासा व्हिडिओ काढून ठेवलाय सुरुवात करण्यासाठी. अरे टाइम झाला की यायचा?
झाला उशीर आता, काम कामात.
तुम्ही एवढे फ्रेश कसं काय दिसतात दिवसभर काम करून?
मग
बहुतेक तुमचा विरंगुळाच चालू असतो का?
एव्हर ग्रीन प्लॅन्ट आहेत आम्ही.
होय अशोक भाऊ,
हॉटेलमुळे लेट झाला.
लेट होतंय.
या म्हणते
कसं काय वाटतं प्रिन्सचं? कसं काय चाललंय?
एक नंबर.
प्रिन्स किती वाटतो उठतोय आता?
प्रिन्स उठतोय आता 4:45ला शार्प.
होय, 4:45ला. काय काय बनवता बरं, खरं सांगायचं?
आम्ही का साऊथ इंडियन स्नॅक्स सर्व.
दत्त कॉलेज पशी ना?
हो.
बाई नाव कसं काय सुचलंय? मला सुद्धा आवडलं वैयक्तिक, मी सुद्धा विचार केला त्याच्यावरती.
हे का आपलं म्हणजे हॉटेलच्या पाठीमागे आहे ना डोंगर आहे असा.
मग आमचं हां बरं,
डोंगर आहे समोर, असा हायवे रस्ता गेलेला आहे, पलीकडे शेती वगैरे, असं नारळाची झाडं बिडं.
त्यामुळे त्यांना तिथं विरंगुळा करावा वाटला.
त्याच्यामुळे आम्हाला ते नाव सुचलं.
आम्हाला काय कर, तुला काय वाटलं?
हं?
डोंगर आठवलं की?
अहो ती दाजी एकदाच असतो वन टेक शॉट मध्ये.
आ
परत ती फिलिंग येत नाही ना माझ्या हाती. आली तेव्हा धरायला पाहिजे होती तुम्ही.
सागरला ते एक डायलॉग आठवला गुवाहाटीचा.
हम्म.
सागर तसा कॅमेरा पुढे चांगला बोलतो.
टायमिंग
आमची काश्मीर ट्रिप सगळं सागरनी फॉलो केली होय.
हम्म.
त्याचा एक डायलॉग फेमस झाला त्या सूरज चव्हाण, शेर के मुंह हात धुले होते, जेवाय बसला की हात धुवून नाही येणार.
हम्म. नाही, हात धुतलेले होते पण तरी तो परत लावायचं होतं ना मग.
बरं, यातले तुम्ही आता दोघं जण तर दाखवले, बाकीचे कोण असतं सोबत अजून?
हे सोमनाथ राऊत ब्ल्यू शर्ट वाले, ते
सगळेच असतात.
हे सगळे.
बापूजी, त्याच्यानंतर
मॅडम टाइम किती झालाय का अंदाजे? ओ मॅडम टाइम किती झालाय? वाजलेत किती?
टाइम झाले की एक
ते नाही अजून.
किती वाजल्यात?
रात्रीच्या फक्त
2.
अजून 3 तास टाइम आहे सकाळ व्हायला.
2:15, 2:15 वाजले.
मला वाटतं अजून हां 3 तास का?
3 तास टाइम आहे, मग सकाळ होणार आहे.
2:15 वाजले, 2:15.
रात्रीच्या
2:15 अजून 2 तास झाले की सकाळी त्याचा टाइम झाला उठायचं, झोपायचं राहिलं नाही.
5:30ला तर मी चहा उकळतो.
चहा बनवायला जायचं आता. चहा बनवायला जायचं आता.
5:30.
हा
रात्रीच्या 2:15 2:30ला आमचं रक्षाबंधन चालू आहे बघा.
बघा आता
टाइम नाही हो, टाइम नाही हो, बाकी काय
त्यांना वेळ नसतो, त्यांचं हॉटेल आहे मोठं विरंगुळा म्हणून बेगोनला,
हा,
नाही.
ते तरी पण वेळ काढून आले, दिवसभर काम करून सगळं आवरून मग ते आले. आणि आता परत त्यांना गेल्यावर 5 वाजता परत तिथं हॉटेलला जायचं.
सकाळी आज पाऊस पडला योगा योगाने, तिथं डायलॉग आहे आता व्हायसारखं तुमचा. त्याचं खाली एक मेन्शन केलेलं एक तुमचं स्टेटमेंट आहे, ते
काय झाडे काय डोंगर.
ते झालं शहाजी बापूंचं.
आमचं मन इथेच रमतं.
ए, भजे करतात का नाही तुम्ही?
होय.
आपली टॅगलाईन आहे हॉटेलची, आमचं मन इथंच रमतं.
हा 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 ओके. हा, बघितलं ते. हे मला ऐकायचं होतं.
मी सगळं टाकलं होतं सकाळी, पण स्टेटसच पडा ना माझा तो.
म्हणजे विरंगुळा नाव त्यांनी ते पाठीमागचे डोंगर वगैरे, ते उसा शेतीचा एरिया आहे चांगला हिरवागार.
आमचं मन इथंच रमतं. कोणी फोटो वगैरे का
मग मन रमणारं ठिकाण म्हणजे असं माणूस कुठंतरी विहार करतो ना, असं थांबतो कुठंतरी, मग ती मनाची शांती म्हणून विरंगुळा असं नाव ठेवलेलं असं.
लोकेशनला नाव शोभतं. की आमचे अण्णा कसे कसे वाटतात बघा, शांत शांत.
सायलेंट आहे.
गोल मोठवलंय का नाही?
ते आज सोनच नाही घालून आले, नाही तर गोल्डन मॅनच दिसले असते.
हा हा हा,
त्यांनी एका अण्णा कोणत्या वेब सिरीज मध्ये काम करीत होत?
हा.
ऍक्टिंग केली.
कोणत्या वेब सिरीज?
हा, करतात ना. कोणते होते?
सर्जेरावचे धमाल.
पण अण्णा एवढ्या रातचं यायचं म्हणून टाळलं ना म्हणजे सोनं घालून यायचं.
हा हा हा, ते त्यामुळे ठेवलं घरी.
तुम्हाला झोप आलेली असेल का?
की कसं रस्त्याने कोणीतरी येताना कोणीतरी
झोप काय?
झोप आली वरबडून.
झोप, हा, झोप झोप जर झोप आली तर मग काय कोणीतरी ओढून नेईन ना,
नाही आहे तसा लुक, लुक आहे, लुक आहे.
पण तुम्हाला काय वाटलं, मी मुद्दाम म्हणतोय का चेष्टा करतोय असं
त्याच्यामुळं.
आम्हाला चेष्टा वाटली, पण नंतर म्हणलं रिअल.
वाटलं?
आता दुसरी वेळ विचारण्यात जाईल तुझी.
नाही, हाय ऍक्च्युअली त्यांनी काढून ठेवलेलं.
हा,
तसा नाद राहण्यात त्याला आहे बरं का. सागर आम्ही नाही राहिलो कधी, याला आहे जरा तसा.
मग मी नावाने कोणी प्रिन्स.
मी आल्यालाच म्हणलं मग तुझ्या नावाच माझं पेज आहे बघ, प्रिन्स ब्लॉग मेकर आहे माझ्याकडे.
हा बरोबर.
कधी सोडित नाही ते असं काय काय.
बरं वाटतं, इथंच बसतो आता.
इथं जेवाय वाटते तुला.
हा ना, बरं मी बसतो इथं.
वाटत आडा ताट वाडा.
घे, हसाय आलं तुला.
ही काळट गप्पा.
काय काय
एक एक जेम्स काय असलं. मला झोपू द्या आता, झोप आली मला.
ते जेमची जाहिरात आठवते ना, एक काढलं की सगळं पडत खाली.
हो.
एवढे मिळून आले अहो तुम्हाला भेटाय, तुमचा जीव केवढा व्हायला पाहिजे.
आम्ही आता किती होत बघ की,
म्हणजे तुम्ही किती गरीबावर राहिलं पाहिजे.
इतके सगळे गाव लागले.
दबाव यायला पाहिजे मला. हा
ये सब कितने और साला तुम एक.
हा.
म्हणा ना, झुंड में तू.
आता जे जे- जे-
ती सूरज चव्हाण असतो
ते ज्याच्या त्याच्या तोंडातून शोभतं ते.
हम्म.
रितेश देशमुखने थोडस फ्लो दिला तर सूरज चव्हाणने डायरेक्ट एंड केला ना त्याचा.
हम्म. बरोबर आहे ना.
सूरज भारी आहे, पण भारी आहे, फेमस झाला सूरज.
काजलला बी अनुभव आला एकदा, म्हणजे ते असताना पण शूटला आलता तो.
सूरज लय साधा आहे, साधा आहे, ओरिजिनल साधा आहे.
बर.
बस झालं सर.
इजवाती ती हे करा, चपात्या आपल्या हे करा.
काय गरम करा
हा.
आणि जेवायला वाढा त्यांना.
हम्म.
उपवास सोडायचा आहे सोमवार.
हम्म.
ते जेवले नाहीत पप्पा अजून तुम्ही.
हम्म.
जेवायच्या आधी ते जेम्स गोळ्या वाटा बारक्या पोरांना.
वाटू का? देऊ का अण्णा?
हा, दे.
नको नको, राहू दे.
कुठं ठेवलं मी ती पण
संपले.
ही ते.